जय हिंद मित्रांनो. आपलं रन विथ विवेक या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आजचा व्हिडिओ आहे डाएटवर. सगळे म्हणजे सगळ्यांचेच क्वेश्चन असतात, दादा डाएट काय करावं, डाएटबद्दल सांगा, डाएटबद्दल सांगा. तर आपण एक सकाळपासून संध्याकाळपर्यंत आपण प्रॅक्टिसच्या आधी, प्रॅक्टिसनंतर, दुपारी काय खाल्लं पाहिजे, कोणत्या वेळी काय खाल्लं पाहिजे, तर आज हा व्हिडिओ आपण बनवत आहे. तर व्हिडिओ मित्रांनो नक्की शेवटपर्यंत बघा आणि कसा वाटला हे नक्की कळवा. तर मित्रांनो, आज आपण प्रॅक्टिसच्या आधीपासूनचं सगळंच हे करणार आहे. तर मित्रांनो, आपलं एक आयडियल कसं असलं पाहिजे, आपण कसं कोणत्या वेळी कोणती गोष्ट केली पाहिजे हे थोडंफार या व्हिडिओतून मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. ज्याचा मला फायदा झाला तर नक्कीच तुम्हाला या गोष्टीचा फायदा होईल. मित्रांनो, आपल्याला जवळपास सरावाच्या आधी 2 तास आधी उठायचे आहे आणि मित्रांनो उठल्यानंतर पहिल्यांदा आपल्याला 2 ग्लास कोमट पाणी करून घ्यायचे आहे, हलकं हलकं गरम करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर ते गरम केलेल्या पाणीमध्ये थोडा जर तुमचं वेट वगैरे जास्त असेल तर एक चम्मच, एक दोन चम्मच मध टाकून किंवा शिलाजीत जर तुम्ही यूज करत असाल तर शिलाजीत डिझॉल्व करून शिलाजीत तुम्ही प्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो फ्रेश ब्रश वगैरे करून घ्या तुम्ही. जसं गरम पाणी पिल्यामुळं पोट वगैरे लवकर साफ होईल. त्यानंतर तुम्ही फ्रेश झाल्यानंतर ब्रश वगैरे केल्यानंतर तुम्ही मनुका किंवा एक केळ किंवा एक रताळं, उकडलेला बटाटा किंवा प्रॅक्टिसच्या आधी तुम्ही कार्ब म्हणजे ओट्स वगैरे बनवून खाऊ शकताय, जे लवकर आपल्याला पचतील, किंवा 4 खजूर खाऊ शकताय मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो, आपल्याला प्रॅक्टिसला जायच्या आधी 30-40 मिनटं जर तुम्ही रनिंगच्या आधी कोणती सप्लिमेंट्स यूज करत असाल तर ती 30 ते 40 मिनटं आधी घेऊ शकताय. जसं की एलार्चिन झालं, कॅफेन झालं, त्यानंतर VO2 max झालं, आयनोसिन झालं, ह्या टॅबलेट्स किंवा हे किंवा प्री वर्कआउट झाला, हे तुम्ही वर्कआउटच्या आधी एक अर्धा तास ते 40 मिनटं आधी घेऊ शकताय, जे तुमच्या वर्कआउटला बॉडी ओपन व्हायसाठी. त्यानंतर मित्रांनो, हे झाले वर्कआउटच्या ह्याच्यात. तर वर्कआउटच्या मध्ये तुम्ही BCAA use करू शकताय. जर तुम्ही BCAAची ड्रिंक बनवून घेत असाल किंवा प्री वर्कआउट बनवून घेत असाल तर ते वर्कआउटच्या मध्ये सुद्धा तुम्ही घेऊ शकताय. आणि त्यानंतर मित्रांनो, जसं तुमचं स्ट्रेचिंग होतं आणि कूल डाऊन होतं, कूल डाऊन स्ट्रेचिंग झाल्यानंतर तुरंत मित्रांनो ग्राउंडवरचा जो आपण अर्ध्या तासात काय खाणार आहे ते शरीराला आपल्याला जास्त प्रमाणात एनर्जी प्रोव्हाइड करत असतं, शरीराची रिकव्हरी फास्ट करत असतं. तर तुम्हाला ग्राउंडवर कंपल्सरी म्हणजे तुम्ही ग्राउंडवर 1-2 पदार्थ घेऊन जाऊ शकता. जसं की मी काही पदार्थ सांगतो, त्यातले तुम्ही आवडीनुसार 2 घेऊन जाऊ शकता. एक तर उकडलेली 4 अंडी, 2 ते 4 अंडी घेऊन जाऊ शकता. मोड आलेलं कडधान्य जे तुम्ही रात्री वगैरे भिजत घातलेलं असतं ते घेऊन जाऊ शकता. आणि त्यानंतर मित्रांनो तुम्ही ड्रायफ्रूट्स थोडंफार बाउलमधून घेऊन जाऊ शकता. त्यानंतर एक कोणतेही फ्रूट्स तुम्ही घेऊन जाऊ शकता. तर हे झाली किंवा प्रोटीनचा एक स्कोप घेऊ शकता मित्रांनो तुम्ही.
आणि मित्रांनो, त्यानंतर तुम्ही ग्राउंडवरून घरी आल्यानंतर ब्रेकफास्ट, सकाळचा नाश्ता खूप इम्पॉर्टंट राहतो, तर पूर्ण हेवी नाश्ता करा, पूर्ण पोट भरून नाश्ता घ्यायचा आहे तुम्हाला. नाश्त्यामध्ये दलिया हा फिक्स मेनू ठेवा, दररोज तुम्हाला थोडा दलिया खायचाच आहे. त्यानंतर दलिया दररोजचा झाला, त्यानंतर तुम्ही वेगवेगळे पदार्थसुद्धा दलियासोबत घेऊ शकता, जसं की दलिया आणि पोहे, दलिया आणि इडली, दलिया आणि उपमा, असं तुम्ही दलिया शेवया, तुम्हाला जे आवडतं ते पदार्थ तुम्ही नाश्त्यामध्ये घेऊ शकता. नाश्ता हार्ड करा, जास्त करा. ड्रायफ्रूट्स रात्री भिजत घातलेले असलेले ड्रायफ्रूट्स नाश्त्यामध्ये घ्या. त्यानंतर एक ग्लास दूध घ्या. आणि मित्रांनो, नाश्ता झाल्यानंतर तुम्हाला विटॅमिन्सच्या टॅबलेट्स घ्यायचे आहेत, जे मी विटॅमिन्सच्या टॅबलेट लिमसी, इव्हिऑन, न्यूरोबियन अशा टॅबलेट्स, मल्टीव्हिटॅमिन, सुप्राडिन अशा तुम्ही टॅबलेट्स नाश्ता झाल्यानंतर घ्या. आणि नाश्ता झाल्यानंतर मित्रांनो थोडी रेस्ट करा, थोडा वेळ अर्धा पाऊण तासाची झोप घ्या. म्हणजे तुम्ही हेवी नाश्ता केलेला असते, थोडी गुंगी वगैरे येते, तर नाश्त्यानंतर थोडी झोप घ्या. आणि त्यानंतर मित्रांनो विश्रांती झाल्यानंतर एक तासाभरानंतर, म्हणजे नाश्ता झाल्यानंतर तासाभरानंतर तुम्ही ज्यूस घ्या मित्रांनो. एक बीट, एक गाजर आणि थोडं आलं हे कापून सगळं मिक्सरला लावून घ्या आणि गाळून ह्याचा ज्यूस मित्रांनो घ्या. आणि ज्यूस झाल्यानंतर मित्रांनो तुम्ही एक अर्ध्या तासानं दुपारचं जेवण करून घ्या. 12:30 1च्या दरम्यान दुपारचं जेवण करून घ्या. आणि दुपारचं जेवणही मीडियम करा, जास्त हेवी करू नका. आणि जर दुपारच्या जेवणानंतर तुम्ही कॅल्शियमचे टॅबलेट यूज करू शकताय. त्यानंतर मित्रांनो दुपारच्या आणि काय आहे, आपल्याला दिवसभरात पाणी भरपूर प्यायचं तर पाणी भरपूर घ्या दिवसभरात. आणि जेवणानंतर अर्धा तास पाणी पिऊ नका. जेवण झाल्यानंतर थोडा वेळ थांबा, एक अर्धा तासानंतर पाणी प्या आणि दिवसभरात पाणी भरपूर प्या. त्यानंतर मित्रांनो थोडा अभ्यास वगैरे करून इव्हनिंग प्रॅक्टिससाठी जाताना तुम्ही खजूर किंवा ड्रायफ्रूट्स थोडीफार खाऊ शकताय आणि कॉफी घेऊ शकताय तुम्ही. दिवसभर थोडं अभ्यास आणि हे ते करून थकवा वगैरे नर्वस फील होत असेल तर थोडी कॉफी वगैरे घेऊन इव्हनिंग वर्कआउटला जावा. आणि दिवसातून एकच वर्कआउट हार्ड करा, मॉर्निंग किंवा इव्हनिंग, एक टाईम इझी करा. आणि त्यानंतर वर्कआउट झाल्यानंतर मित्रांनो पुन्हा तुम्हाला काय ना काय खाऊन घ्यायचं आहे, जसं की ड्रायफ्रूट्स, हरभरे जे हे असतात, भुनलेले चणे असतात, ते तुम्ही एक वाटी खाऊ शकताय किंवा पॉसिबल असल्यास तुम्ही एक वाटी दही साखर खाऊ शकताय. आणि नंतर मित्रांनो रात्रीचं जेवण लवकर करून घ्या, जवळपास 7, 7:30च्या दरम्यान रात्रीचं जेवण केलात तर तुम्ही ते जेवण सकाळी लवकर पचेल, तुम्हाला पोट वगैरे साफ व्हायला मदत होईल. संध्याकाळचं जेवण 7, 7:30च्या दरम्यान घ्या, लाईट करा जेवण, जास्त काही हेवी करू नका. जेवणानंतर एक थोड्या वेळानंतर अर्धा तासान एक ग्लासभर दूध, त्यामुळे हळद टाकून मिक्स करून असं तुम्ही एक ग्लास दूध प्या, कोमट दूध, किंवा शिलाजीत दूध यूज करत असाल तर दुधातून शिलाजीत घेऊ शकताय. आणि रात्री झोपताना थोडं अर्धा एक लिटर पाणी पिऊन झोपा.
तर असं आहे आयडियल शेड्यूल, तुम्ही हे शेड्यूल फॉलो करू शकताय. आणि ह्यामध्ये विटॅमिन्सच्या वगैरे टॅबलेट्सचे मी नावं वगैरे सांगितलं आहे, त्यावर सेपरेट व्हिडिओही बनवा. आणि ह्या व्हिडिओला आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा ज्यांना डाएटबद्दल माहिती नसते. मित्रांनो, हाच आहे डाएट, ह्याच्यापेक्षा वेगळं काय डाएटमध्ये येत नाही. आणि विटॅमिन्स आणि सप्लिमेंट्सबद्दल डिटेल्स व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर घेऊन येऊ, अजूनही अगोदरही आहेत आणि आणखीही घेऊन येईन. तर चॅनलला सपोर्ट करा, आपलं मत व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तुमचा सपोर्ट राहू द्या. धन्यवाद, thank you.